नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सावंतांची दुनिया आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण चाललेलो आहोत निर्मळच्या यात्रेला. निर्मळची आपल्या इथे जत्रा भरलेली आहे, तर ते जत्रेचा आपण ब्लॉग आपला मिनी ब्लॉग आपण बनवतात. मिनी नाही, फुल ब्लॉग असेल आपल्याला. तर आधी आपण तिकडल्या देवांचं दर्शन घेणार आणि नंतरला आपल्या पुढच्या जत्रेमध्ये आपण एन्जॉय करणार. तो एन्जॉय काय असणार तो तुम्हाला हा बघायला भेटेल. नाईटला आपण आता निघालेलो आहोत सात वाजता, म्हणजे संध्या संध्याकाळचे नाही, नाईट नाही, नाईट वाजता आपण येणार. नाईट नाईटला आपण घरी येणार रिटर्न.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
कैसी जीभ लबलबाई चालू आहे माझ्या सध्या. तर सात वाजता आपण आता निघालेलो शार्प आणि तिथे जाणार, <clears throat> देवांचं दर्शन घेणार आणि मग जत्रेमध्ये आम्ही कुठे कुठे काय काय ॲक्टिव्हिटीज करणार ते तुम्हाला बघायला भेटणार. तर व्हिडिओमध्ये बनून राहा आणि लाईक करत राहा. तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघताय, आम्ही आता यात्रेला आलेलो आहोत आणि इथे जो आवाज आहे किलबिलाट आहे तो सुरू झालेला आहे आणि आमची जी जत्रा आहे ती स्टार्ट झालेली आहे आणि एकदम प्रॉपरली असा हा vlog तुम्हाला बघायला भेटेल निर्मळच्या जत्रेचा. सगळीकडे डिच्चूक डिच्चूक दुकान आहेत एकदम प्रॉपर. तर आता आम्ही सर्वप्रथम दर्शनासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे जी लाइटिंग दिसते ही पूर्णपणे जांभळ्या कलरची लाइटिंग. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये क्लिअर दिसते की नाही माहिती नाही, दिसत असेल मे बी, पण असा एकदम जांभळा रंग आकाशाला निर्माण झालेला आणि इथे हे बघू शकता चमक छल्लो लाइटिंग एकदम बादशाह आहे. वा, हे काय आहे वा. आणि इथे आपली सगळी मंडळी चाललेली आहे एकदम प्रॉपरली. मध्ये मध्ये ऑब्स्टॅकल्स येतात पण आम्ही त्यांना नडून नडून चाललेलो आहोत. बाबू रडतोय वन साइड टाइम टाइम. हा व्ह्यू बघ, बलूनवाला व्ह्यू. तर मित्रांनो, आता आम्ही जाणार आहोत देवळाच्या दर्शनामध्ये आणि इथे लाईट गेलेली आहे. तर अंधारामध्ये मजा येते. हे सगळेजण ढुचूक ढुचूक बघतायत आणि तुम्ही बघू शकता ही लाईट अजून क्लोज नाही. वा, लुक ॲट the view. तर आता आम्ही सर्वप्रथम दर्शनासाठी जाणार, तिथून नंतरला मग आपल्या जत्रेसाठी सुरू करणार आहे. लाईट आलेली, लाईट आलेली, लाईट आली, लाईट आली. मी vlog चालू ठेवलाय म्हणून लाईट आली. आणि इथे बघू शकता तुम्ही. अरे हा, बघू शकता झोपाळा, झोपाळा रे झोपाळा, गोल गोल झोपाळा. इथे लहान मुलांना एन्जॉय करण्यासाठी झोपाळण्याची सुविधा दिलेली आहे. प्रॉपरली एन्जॉय करतात सगळी पोरं. हा, इथे बघू शकता, इथे ड्रॅगन ट्रेन सुद्धा अवेलेबल आहे. मार्केटमध्ये सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत मित्रांनो. आणि तुम्ही बघताय इथे ड्रॅगन ट्रेन, म्हातारीची केस,
साले तू.
कापूस कापूस कापूस, म्हाताऱ्याची कापूस.
आणि इथे हा सगळा कुठे आहे? हा हा थ्री सिक्स्टी डिग्री राईड मित्रांनो, थ्री सिक्स्टी डिग्री राईड ती बघा तिकडे आहे, पुढे आहे, बघायला भेटेल तुम्हाला. आता थोडं पुढे जातो आम्ही. सर्वप्रथम तुम्ही या सर्वप्रथम तुम्ही या ठिकाणी दर्शनासाठी या, त्यानंतरला मग जत्रेमध्ये एन्जॉय करा. आता आम्ही पहिलं दर्शन घेणार, नंतरला मग जत्रा एन्जॉय करणार आणि फुल चिल करणार आणि सगळ्या राईड बघू. आता ह्या राईडमध्ये तर जाणार नाही, हे बघू शकता एकदम चमकलेलं राईड आहे. ह्या राईडमध्ये आपल्याला जायचं नाही. परत थ्री सिक्स्टी रोटेशनवालेला पण जायचं नाही आपल्याला. आपण नॉर्मली बेसिक लेवलचे राईड, कारण का वकाऱ्या काढायच्याच नाहीत आपल्याला म्हणून. तर आता आम्ही दर्शन घेतो आधी, नंतरला बघतो काय काय जातो कुठे कुठे ते. बाकी तुम्हाला राईड पूर्ण बघायला भेटतील व्हिडिओमध्ये, बनून राहा. तर मित्रांनो हे देऊळ आहे, देऊळ परिसर आहे इथला, एकदम स्वच्छ असा इथे समतोल असा परिसर, शांत असं वातावरण, सगळा जो किलबिलाट चालू आहे यात्रेमध्ये चालू आहे. आणि इथे आता फुलं वगैरे तुम्हाला घ्यायचे असतील देवाला व्हायसाठी तर इथे घेऊ शकता. आणि असं इथलं वातावरण थंड असं अतिशय इथे थोडं गार वाटतंय, कारण का वसई गावामध्ये तुम्ही आलात तर इथे थोडाफार गारवा असतोच या ठिकाणी. तर आता आपण सर्वप्रथम देवाचं दर्शन घेणार आणि तुम्हाला दाखवू आम्ही पुढे. इथे दीपस्तंभ आहे, तुळस आहे, परत इकडे पुढे एक हॉस्पिटल पण आहे जिथे डोळ्यांचं ऑपरेशन वगैरे फ्रीमध्ये होतं. तर अशा सगळ्या गोष्टी इथे आहेत, मी तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये.
वन वे नाही काय?
हे झाड बघा मित्रांनो, एकदम वडाचं झाड आहे, वडा वडाचं झाड आहे ना, माहिती नाही कुठचं आहे. मी चुकीचं सांगत नसतील तर मला करेक्शन करा, हे झाड कोणतं आहे कमेंटमध्ये सांगा. हे तुळस आहे, हा दीपस्तंभ बघा, पण त्याला फांद्या नाही दिसत ना.
नाही पण बघ ना, हे केलंय ना.
हां, धागे बांधले. तर मित्रांनो आपला मंदिराचा मेन गाभारा आहे, तर त्याचा मी थोडंसं एक शूट तुम्हाला दाखवतो आहे. अलाउड नाही आहे पण थोडंसं आपण लांबूनच घेतो आहे.
तर मित्रांनो आता आमचं देवदर्शन झालेलं आहे. मागेच मंदिर होतं, मी दर्शन घेतलेलं आहे. आणि आता इथे आम्ही थोडं मार्केटमध्ये थोडं फिरतोय, इथे एन्जॉय करणार. आता कुठे काय जाणार ते बघतो, चेकिंग मारतो थोडा. आणि ते स्पीकरचा कंटिन्यू आवाज येतोय, तुम्हाला आवाज येतोय की नाही माहिती नाही, पण कंटिन्यू. अरे मी बॅक कॅमेरा फ्रंट दोन एक पॅराशूट उडा, पॅराशूट उडा. तर मित्रांनो इथे पॅराशूटचा थरार चालू आहे. कुठे गेला पॅराशूटवाला? ह्याच्या हातात आहे, बाबूच्या हातात आहे. बाबू मोशा आहे, पॅराशूट उडा. हा बघा उडाला पॅराशूट. आणि हा रेस्क्यू झालेला आहे. ओ येस, <laughs> रेस्क्यू ऑपरेशन. आणि आता आम्ही परत आमच्या घराच्या रस्त्याने मार्गस्थ होताना काहीतरी खादाड खादाड कार्यक्रम, हा खादाड बोके कार्यक्रम केल्यानंतरला आम्ही आमच्या पुढच्या कार्यक्रमाला मार्गस्थ होणार आहोत. मित्रांनो आता आम्ही वडापाव एन्जॉय करतोय. तर या काकी आहेत, इथे आपण गेल्या वर्षी पण वडापाव खाल्लेला होता आणि इथे आम्ही त्यांना शोधत शोधत आलो आणि इथेच आम्ही आता सगळेजण वडापाव खातोय. इथे वहिनी आणि आहेत आणि मागे आपल्या मंडळी आहे, इथे बघू शकता. तर आम्ही इथे हम्म? हा हे सोडावाले पण आहेत काका. इथे आम्ही गेल्या वर्षी सोडा पियालेलो, तर आता वडापाव खाल्ल्यानंतर आम्ही सोड्याचा आस्वाद घेणार आहोत थोड्याच वेळामध्ये. तर सोडा सुद्धा खाणार आहोत. हे काका आहेत आणि हे त्यांचं दुकान आहे. त्यांचं दुकान नालासोपारा वेस्टला सुद्धा असतं, तर तिथे तुम्ही चेक करू शकता. इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. मित्रांनो वडापाव एकदम चविष्ट आहे आणि आम्ही इथेच मागे पण वडापाव खाल्लेला होता आणि मंचुरियन भजी पण मागवले, तर मंचुरियन भजी सुद्धा खाणार आणि मग सोड्याचा एन्जॉय करणार आहोत. तर आता मी वडा खातो आणि एन्जॉय करतो. मित्रांनो आता ते इथे आपण मोहितोचं एन्जॉय करणार आहोत आणि इथे बघू शकता इथे सगळ्या प्रकारचे सोडा वगैरे अवेलेबल आहेत, कॉकटेल मोहितो अवेलेबल आहेत आणि इथे मागे ज्युसेस अवेलेबल आहेत तुम्हाला. इथे लेमन सोडा वगैरे सगळ्या प्रकारचे अवेलेबल आहेत. तुम्ही जे पाहिजे असतील ते. पागलपंती सोडा असे यांचं सोडाच्या दुकानाचं नाव आहे. तुम्ही खाऊ शकता, एन्जॉय करू शकता. आम्ही इथे वडापाव वगैरे एन्जॉय केला आहे आणि अतिशय सुंदर असे बनवतात या काकी. आणि इथे आपले सगळे गँग बसलेले आहे त्या दुकानाच्या इथे. तर आता इथे आपला मोहितो बनतोय. तर मित्रांनो आपल्या इथे मोहितो सुरू आहे प्रिपरेशन, बघू शकता. हे काका काकी ते बनवतात.
शॉर्ट सोडा पण आहे आपल्याकडे.
शॉर्ट सोडा पण आहे ना. अतिशय सुंदर असा आपला मोहितो एन्जॉय करतोय. फास्ट फूड खाल्ल्यानंतर थोडा हम्म, चांगला आहे, चांगला आहे. मोहितो एन्जॉय केल्यानंतर आम्ही घरी जाणार आहोत आणि सगळा जो vlog आहे तो मी एडिट करून तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते, आपला जो vlog आहे तो कंप्लीट झालेला आहे. आपण जत्रा फिरून झालेलो आहे प्रॉपरली आणि आता आपल्या घरी जाण्यासाठी आपण मार्गस्थ झालेलो आहोत प्रॉपरली. आणि इथे वन साइड पॅराशूट वगैरे उडतायत आणि लँडिंग करतायत आणि भरपूर काही नजारे आम्ही इथे बघितले. हो माय गॉड, गॉड म्हणजे देव. बघू शकता, बबलगम वगैरे सगळं उडतंय इकडे आकाशामध्ये.
घराला जायला लाईन मग किती आहे साठी?
तर आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. आपली मंडळी कुठे गेली काय माहीत. मंडळी कुठे गेली? मंडळी पुढे गेली आहे चालत चालत. हा, तिकडे उभे आहे आमची गँग, तिकडे उभे आहे. तर आम्ही आता घरी चाललेलो आहोत. बाय. तर मित्रांनो, फायनली आम्हाला बस भेटलेलं आहे. आम्ही पुढे बसलेलो आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत. घरी म्हणजे स्टेशनपर्यंत आपल्याला बस भेटले, ऑटो भेटलेला आहे. तर आता आपण ऑटोने स्टेशनपर्यंत जाणार. स्टेशनवरून बघूया मग आपला पुढचं काय आपल्याला भेटतच असते. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता ऑटोमध्ये आहेत आणि घरी चाललेलो आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका कमेंटमध्ये. लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, येताना रिक्षा घेऊन या किंवा तुमची जर प्रायव्हेट गाडी असेल तर गाडी घेऊन या. गाडी इथे लावा, पार्किंगला फुल जागा आहे, कुठे लावायची तिकडे लावा. आपलीच आपलाच रोड आहे पूर्ण.
पार्किंग पार्किंग आपली आहे.
हां, पार्किंग आपलीच आहे. रस्त्याच्या कडेला पूर्ण सगळीकडे गाड्या लावलेल्या आहेत वन साईड. आणि जर तुम्ही गाडी नसेल तुमच्याकडे तर इथे हां येऊ नका, मग मग येऊ नका, मग तुम्हाला वन वन फिरायला लागेल मित्रांनो, वन वन फिरायला लागतंय वन साईड.
वाघोली वाघोलीपासून चालत यावं. वा वाघोली गावापासून चालत यायला लागेल तुम्हाला.
हां, वाघोली गावापासून चालत यावं लागेल. तर रिक्षावाले दादा भेटलेले आहेत, त्यांनी आपल्याला लिफ्ट देऊन हो शेअरिंगमध्ये आपल्याला ते सोडतात आता स्टेशनपर्यंत. मग स्टेशनवरून आपण जाऊया आपल्या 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 लेवलवरती.